माझ्या आईला फक्त काही होऊ द्या, मग तुम्हाला सांगतो, तुमच्यावर केस ठोकणार मी.
आमची पाणी प्यायच्या येरी गाडू गाडू टाकल्या.
दोन विहिरी होत्या तिकडे, एक खाली होती, इथं एक होती.
ती लांब आहे तिकडं.
हा? एवढ्यांचं पाण्याचं प्यायचं काम होतं, तर आता कुठं पाणी?
मित्रांनो, राग पण एवढा येतोय आणि दुःख पण एवढं होतंय, कारण तसा एक व्हिडिओ मी डाउनलोड करून घेतला. बसल्या बसल्या एक बातमी आली, एक बातमी बघ, दोन तीन बातम्या बघितल्या. असं आपल्या देशामध्ये काय चालू हीच मला कळा नाही. सरकार नक्की हुकुमशाही करतंय का लोकशाही? दर गरीबाला खाऊन देत नाही, श्रीमंताला जगून देत नाही, असं काम झालंय. बघा, मी व्हिडिओ डाउनलोड करून घेतल्यात आणि मी तुम्हाला दाखवतोय. चला, अशी व्हिडिओ मी कधीच बनवत नाही किंवा बनवले नाही. आज मला थोडं गिल्टी फील झालं, हृदय परसे झालं, पिळून टाकणारी घटना घडलेली ह्या देशामध्ये. तर असं तुम्हाला दाखवणार आहे मी. तुम्हाला पण थोडं जाऊ द्या ना, रोज तर सोमाचा ब्लॉग बघता की हो तुम्ही, हायच की रोज हास्य माझ्या. जरा आज थोडं सिरियसली घ्या, आज थोडं वेगळं बघा कसं वाटतंय काय आपल्या. अहो, त्यांच्या जागेवर आपल्याला समजा ह्या जमान्यात काय चालू आहे, या देशात सरकार काय आहे, लोकशाही चालू आहे का हुकुमशाही चालू आहे, हीच मला कळत नाही. समोरच्या व्यक्तीच्या जर तुम्हाला सांगतो डोळ्यात बघून पाणी बघून जर आपल्या पण डोळ्यात पाणी आलं किंवा समोरच्याचं दुःख बघून आपल्याला पण दुःख झालं तर समजायचं आपल्यात अजून माणुसकी जिवंत आहे. आपल्यात तर माणुसकी जिवंत आहे, म्हणून आज मी व्हिडिओ बनवतोय. खूप बेकार वाटलं की ज्यांचं तुम्हाला सांगतो पिढ्याने पिढ्या जिथं गेल्या त्यांच्या घरा अन्नावर अख्खं बुलडोजर पाडून समधी घरं सुपळा साफ केला. पाणी पाण्यासाठी लोक विहीर खाणतात, जिथं जेल मानलं जातं तुम्हाला सांगतो, त्याच्यावर सुद्धा विहीर बुजवली गेली. बेकार दृश्य तुम्ही बघा, नंतर तेव्हा बोलू आपण.
येथे जमिनीमध्ये अनेक कुटुंबीय शेती करून तसेच झोपड्या करून वास्तव्य करत होती. लोकशासन आंदोलकांनी वनजमिनीमध्ये शाळू, सोयाबीन, हरभरा, मठ, हुलगे तसेच काही ठिकाणी केळी आदी पिके घेतली होती.
बघा पुढं अजून व्हिडिओ आहे मित्रांनो की त्यांची बारकी लेकरं, आया बहिणी ती किती इनवण्या करतात सरकारला की बाबा नका पाडू, कमीत कमी आम्हाला इथं ह्या जंगलामध्ये राहून आम्ही कमी कमी त्या विहिरीचं पाणी पिन, हातपाय धरतात. पण ही सरकार एवढं वन विभाग आणि ही कारवाई केलेली एवढं कठोर कसं काय बनतं? कुठंतरी माणूस की जिवंत ठेवा असं मला वाटतं. बाबा जगणाऱ्याला जगू द्या, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगू द्या असं मला वाटतं. तुम्ही बघा पुढलं दृश्य अजून कसं वाटतंय.
तहसीलदार साहेब पण आहेत आणि मोठे साहेब पण आहेत.
आम्ही विहिरीला हात लावणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. आम्ही सुद्धा विहिरीत उड्या मारणार.
तुमचा ऐका, तुमचा प्रश्न आहे तो तो तुमचा प्रश्न
नाही, आम्ही आम्ही उडी टाकून देतो.
बघितलं मित्रांनो, आता ही एस आर पीचा सहकार्य घेऊन हे पोलीस वन विभाग तुम्हाला सांगतो ह्या गरिबावर अन्याय करून त्यांची घरं तर समधी पाडली, त्यांचं जगणं मुश्किल केलं. निदान ज्या वनामध्ये त्यांनी स्वतःने ती विहीर घेतलेली पिढ्यान पिढ्या, त्यांना वाटलं नव्हतं आपल्या नशिबाला असेल, पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे बाबा अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा मनुष्याच्या, त्याच्यावर कुणीही अधिकार किंवा हिसकावून घेऊ शकत नाही. पण हे कशी विहीर बुजवते ते तुम्ही बघा, नेटबाजी.
काय तुमचं चालू आहे इथं? या गाडी इकडे लवकर. चला, इथं दमदाटी करणार नाही अजिबात. तुम्ही चला इकडे या साईडला. ओ, तुम्हाला गुन्हा दाखल करायचा ना? चला, दाखल कर. चला, चला इथं, इथं. काय कार्य करायचं इथं? बिलकुल.
शेवटी मित्रांनो तुम्हाला सांगतो, नेटबाजी करून समजे तुम्हाला सांगतो, आदिवासी म्हणजे आदिवासी म्हणजे आपल्यासारखीच माणसं हो, आपण त्यांच्या जागेवर धरानं आपल्या वेळ आली असती तर कसं झालं असतं. नेटबाजीने तुम्हाला सांगतो साईडला सारली आणि जी याच्यावर जगते ती पाण्यासाठी आज माणूस किती लांब वनावना फिरतो, पाण्यावर तर समजा शेतकऱ्या जीवन आणि समजा आपलं सुद्धा चालू आहे, ते काय तिकडे फिल्टरमध्ये पाणी पितात, पण ही गरीब आज त्या विहिरीवर जर आज एवढा समाज अवलंबून होता, तीच विहीर नेटबाजीने कशी बुजवली बघा. बघितलं का? आजपर्यंत एवढं बघितलं होतं की गरिबांच्या सुविधासाठी पाण्यासाठी सरकारने विहिरी खांदून दिल्या, अनुदान दिलं, पण आज उलटं बघतो ह्या देशामध्ये, जगामध्ये, महाराष्ट्रातच की बाबा जिथं अवलंबून आहे ज्या पाण्यावरती एवढा समाज, तर त्यांचं ती नष्ट केलं जातंय, बुजवलं जातंय डोळ्यासमोर, कसलं काचवणी खळखळीत पाणी. आणि जर मध्ये त्यांचं कोण आलं आपल्यासारखं तर काय अन्याय केला ते पण बघा पुढं.
काय आईला काय झालंय बघू द्या. माझ्या आईला फक्त काय होऊ द्या, मग तुम्हाला सांगतो तुमच्यावर केस ठोकणार मी. तुमच्यावर सगळ्याची रेकॉर्डिंग आहे.
नका हो, तुमचं काही नका आम्हाला, आम्ही आमचं बोलू, तुमचं काही नका, तुमचं काम आहे ना, करा. काय झालं मग सांगतो कोण आहे, जा तिकडे बघा तुमचं.
यामुळे द्या तिकडं पेटून द्या तुमची, आम्ही आमचं बोलू.
लाज वाटते मित्रांनो, अशा ह्या जगात जगावं लागतंय की सारं आपल्या उघड्या डोळ्यांनी बघून सुद्धा गप बसावं लागतंय. कधी कधी असं वाटतं मित्रांनो, तो इंग्रजाचा काळ होता एक वेळेस तो बरा, पण आता ही इंग्रज पैदा झालेत ना ती लय बेकार की हुकुमशाहीत आहे का लोकशाहीत वाईट. तुम्हाला जर विहिरी बुजवायच्यात, घर पाडायच्यात तर पाडा, ती सरकार तुम्हाला सांगतो पुढारी, खासदार, आमदार, मंत्री, मोठी लोक त्यांचे फार्म हाऊस पाडा, त्यांचं स्विमिंग पूल बुजवा, जे रात्रंदिवस त्यात पावत्यात, आनंद घेतात, त्यांचं फार्म हाऊसला फिरतात, तिथं बुलडोजर तुमचं फिरवा. गरिबाव फिरून तुम्ही लय मोठे होणार नाहीत, संधी फेड खालीच आहे. पुढं पण कसा अन्याय होतोय ते बघा.
आदिवासींना जर पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा तुम्ही जर तडफडून मारत असाल तर हे साफ चुकीची बाब आहे. आमची नाही नाही आमची घरं मोडली, आमच्या झोपड्या मोडल्या तरी आम्ही कोणाला आरेरावची भाषा केली नाही आणि कोणाला आम्ही करणार बी नाही. ही आमची भूमिका आहे. आम्ही बी कायदा पाळतो आणि कायदा मानतो, परंतु हे पाणी म्हणजे जीवन आहे. पाण्यासाठी तुम्ही आम्हाला असं करायला पाहिजे.
सरकारचं असं झालं मित्रांनो, एका हाताने द्यायचं आणि दोन हाताने वाटोळ करायचं. बरं काय ह्या गरिबाचे घरं मोडून, घरं लेकरं वनवासी रस्त्यावर आणून त्यांचं जीवन हराम करून असं काय महत्त्वाची ती जागा होती ह्यांना की तिथं आक्रमण करायची ह्यांना वेळ आली किंवा ती समजा हटवण्यात आलं, असं काय मोठं बांधायचं तिथं, हेच मला कळत नाही. आता ही जी पिढ्यानपिढ्या आलेली लोक आहेत तर त्यांचं काय मनोगत आहे तुम्ही स्वतःच बघा, ऐका, मी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
अभिनंदन सगळ्या राजकारणाचं पण आणि ह्या अधिकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन. आमच्या कारवाई केल्या, आमची घरं पाडली आणि आमची मुलं बाळ आता उन्हात ठेवली, त्यांचं अभिनंदन, त्यांचं स्वागत सगळ्या सरकारचं पण आणि ह्या अधिकाऱ्यांचं आणि त्या कलेक्टरचं पण, त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. का पुन्हा पण परत या आणि अशाच कारवाई करा, तुमचं अभिनंदन आमच्यातर्फे. देशाचा मालक असताना सुद्धा त्यांच्या अशा पद्धतीचे अन्याय आणि अत्याचार केले आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. पोलीस प्रशासनाचं तो डी एस पी आलाय त्याचं अभिनंदन. सगळ्यांचं अशाच कारवाई करा आणि तुमचं असंच भलं होऊ द्या.
सरकार आहे ना मित्रांनो, नेटबाजी करते या, आणि ती करून करून कोणावं, गरिबाशिवाय दुसरं करणारच कोणावं, कारण तेवढा दमच नाही. करा ना, ज्यांनी शेतकऱ्याला लुटलं, ज्यांनी मोठे मोठे बँकेचं घोटाळा केलं, ज्यांनी कंस्ट्रक्शनमध्ये पैसा खाल्ला, ज्यांनी फसवणुकी केली, कुठं बलात्काराचं प्रकरण आहे, असल्यावर करा तुम्ही नेटबाजी. का जी सुखी जीवन जगतंय कशा आद्यात नाही मध्यात नाही त्यांची तिथं नेटबाजी जमन. असं काय लय मोठं कायदा कायदा कायद्याच्या नावाखालीच समजी जनता दाबली जाते, त्यांचा आवाज दाबला जातो. नाही तर कायदेशीर शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून कारवाई केली, वन विभागाची कारवाई आली, काहीतरी काय पण घालतात.
तुम्ही तुमचा कॅमेरा फिरवा, आम्ही जंगलही जपतोय आणि शेती करतोय. आम्ही अजिबात आम- आम्ही आदिवासी आहे. फक्त आम्हाला कळलं जंगल शी- जल जंगल आणि जमीन काय ते ह्या बाडव्यांना नाही कळलं या आजूबाजूला. आणि या आजूबाजूचे हे चार पा चार पाच गाव आहेत ना, यांच्या सुद्धा ग्रामपंचायतचं अभिनंदन का अशा गरिबांनो असे सतत अन्याय करा, हेच आम्ही सांगतो आमच्या शब्दातून. सतत अन्याय करा असेच. आणि राजकारणाला सुद्धा म्हणावा, ज्या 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 ऑथॉरिटीनं ज्या ज्या अ, स- सरकारने आ- त्या- यांना परवानग्या दिल्या, ज्या कलेक्टरने परवानगी दिला ना त्यांचं अभिनंदन. असंच गरिबांनो आणि सगळ्यांना अन्याय करा, असे त्यांची घरं पाडा का तर त- लय मोठे मोठे घरं बांधून दिले त्यांनी, असंच करा म्हणा तुम्ही.
सरकार तर म्हणतं गोरगरिबांना आम्ही घरं बांधून देतो, गायरानात जागा.
हा मग तेच ना, बघा ना तुम्ही किती घरं बांधून दिली बघा. इडी वाकडी आमची पाच टाकी होती, त्या सुद्धा पाडून टाकल्यात. आणि काय घरं बांधून दिल्या सरकारने, हे असंच करा म्हणावा. अख्ख्या देशात आहे ना आदिवासी ना जेवढे जिथं गरीब राहतो ना त्यांच्या घरात असेच बुलडोजर फिरवा म्हणलं, प- प- पन्नास पन्नास जेसीबी फिरवा.
कोणी नेते मंडळ नाही आले का तुम्हाला काय मदत करायला?
अहो नेते मंडळी नेते मंडळी जिवंत आहेत का?
का गेले काय माहिती.
फक्त फक्त जातीवादपणा जिवंत आहे, जातीवादपणा जात फक्त ह्यो ह्यो मराठा तो भिंतून तो तो आमका तो फलाना, ह्या जातीवर फक्त हे राजकारण जगू नये म्हणून हे फक्त अन्याय चालू आहे.
जात आणि धर्म.
या सरकारचं असं चालू मित्रांनो, एक कारवाई दाखवायचं आणि त्या पाठीमागे दहा कारवाई लपवायच्या. म्हणजे बघा वाळूचा धंदा जरी असला, एक बोट उड उडवायची म्हणजे बघा लय मोठी कारवाई केली, समजा बंद केलं, पण दहा बोटीचं कमिशन खायचं, चालू ठेवायचं दोन नंबर धंदे. हे आम्ही स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे आणि काय अनुभव आहेत मला. तर हा व्यक्ती जो आहे आदिवासी समाजाचा, तो पेटून उठलाय आणि तो आपल्या हक्कासाठी लढतोय, पण फक्त साथ नाही जनतेची. लगेच ह्या आणि असली गरीब कुठं पण गुंतून टाकतात, लगेच काहीतरी <clears throat> ठोकलीच एखादी केस, चार पाच गुन्हे लावलंच, मग ह्याला समाज भेटतो म्हणून पुढे येत नाही कारवाईला. आणि ह्या गरीबाला कोण वाली नसतो गरीबाचा. मोठी काय पैसा फेकून आमदार मंत्र्या संत्र्याला कॉल करून कसे निसटतात, पण ही आयुष्यभर सडत राहतात जेलमध्ये. म्हणून आपलं लेकरा बाळांकडे बघून तुम्हाला सांगू पुढलं पाऊल उचलत नाही. आवाज करायला गेलं तर आवाज पण कसा दाबला जातोय बघा तुम्ही.
कारवाई केल्या हे लय बरं बरं झालं. आमची घरदारं पाडली, आमची मुलं आता उघड्यावर ठेवली ह्या जंगलामध्ये ना, त्यांचं अभिनंदन करा. गेल्याच्या नंतर आमच्यातर्फे त्यांना हार घाला, आमच्यातर्फे या सगळ्या अधिकाऱ्यांना, त्या डीएसपी ला घाला, त्या पी एस I ला घाला आणि कलेक्टरला, या तहसीलला घाला, सगळ्यांना हार घाला. का या गरिबांची घरं पाडून त्याला उघड्यावर ठेवलं, हे लय मोठं उपकार केलं तुम्ही आमच्यावर. हे सांगा यांना, सगळ्यांना सांगा जाऊन.
ह्या गरिबांना सपोर्ट पाहिजेत, मोठी ताकद पाहिजे, तेव्हा ह्यांची हस्ती पुढं चलन मित्रांनो. नाही तर ह्यांचा आवाज किती चलून चलून जंगलाच्या बाहेर सुद्धा ही निघून देणार नाही. ते कुठं कुठं करत्यान कळून द्यायची नाही. कारण आताच्या ह्या आरक्षणवरनं कळलं असेल म-, मनोज जरांगे ह्यांनी काय केलं, काय चलून द्याय नाही ते. म्हणजे एवढी लोकं तिथवर जाऊन सुद्धा ही तर दाबत असले, ही काय किरकोळ आहे ह्यांच्यासाठी.
तुमच्या लक्षातच आलं असं दुनिया कुणीकडे चालू आहे, सरकार कुणीकडे चालू आहे. म्हणून आता तरी सावध व्हा. प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे, आपल्याला जन्मताच माणूस स्वातंत्र्य आहे, स्त्री स्वातंत्र्य आहे. तर जसं आपल्याला मतदानाचा अधिकार आहे, एक आधार कार्ड आहे, जरी आपल्याला कुठल्या पदाची गरज नाही आवाजासाठी, ना कलेक्टर मंत्री न संत्री न काय काय, तुम्ही एक सामाजिक नागरिक म्हणून तुमचा आवाज उठू शकताय, हक्काने बोलू शकताय, जबाब प्रत्येकाला विचारू शकताय. बघा अन्याय,
अहो, पिढ्या मान्य पक्ष आम्ही अन्नास कालपूर्वीपासून इथं राहतोय. आमच्या दफनभूम्या बघा, आमचे पूर्वज बघा किती वर्षाचे दफन आहेत, त्यांची हाडं उकरून काढा, ते किती वर्षाचे दफन आहे या फॉरेस्टात.
आपली जशी फॅमिली लेकरं बाळं तशी त्यांची पण एक फॅमिली लेकरं बाळं, छोटी छोटी लेकरं किती आहेत काय, आता त्यांनी राहायचं कुठं, खायचं प्यायचं कुठं, आणि त्यांचा अन्न वस्त्र निवाराच निघून गेलेला आहे. तर कशा प्रकारे फिर से अजून शून्यातनं विश्व निर्माण करणं गरिबाला लय कठीण आहे मित्रांनो. ही भरपाई कधीच गरिबाला सहन न होणार आहे. श्रीमंत कुठं पण भरून काढेन, काही फ्लॅट वगैरे घेईन लगेच, ह्यांना झोपडपट्टीसुद्धा उभा करणं.
काही हे पहिली दुसरी तिसरीला, काही दहावीला, काही अकरावीला. आता हे बघा उघड्यावर ठेवलेत. आता आता कसं राहायचं आम्ही इथं?
पोरं सुद्धा शाळेत गेले नाही, जायचं कसं?
बोर्डाच्या परीक्षा चालू, बोर्डाच्या.
बोर्डाच्या परीक्षा चालू आहे आज.
काय तुम्हाला ग्रामपंचायतीचं काय मतदान कार्ड वगैरे काय दिले का?
अहो काय त्या ग्रामपंचायतला मत मत खाऊन खाऊन गु खाऊन खाऊन तर हे- हे जगलेत हे ग्रामपंचायती. हा? मतदानापुरते तेवढ्या पाया पडत चालत किलोमीटर वरून. इथून पुढे आम्ही मतदान सुद्धा करणार नाही यांना. अशाच म्हणा जातीवादपणा करा आणि अशाच गरिबांना अन्याय करा. नाही,
एवढ्या ती एक विहीर होती ती सुद्धा याने बुजून टाकली. कुठं पाणी?
दोन दोन विहिरी
दोन विहिरी होत्या, तिकडे एक खाली होती, इथं एक होती.
ती लांब आहे तिकडं,
हा? एवढ्यांचं पाण्याचं प्यायचं काम होतं, तर आता कुठं पाणी प्यायला जायचं?
आणि आजूबाजूचे शेतकरी
एवढल्या एवढल्या पोरं हे करायचे.
तुम्ही जेवलेत का काही?
अहो काय शेत काय हो?
काय
त्यांनी चुली काय ठेवलंच नाही, भांडी कुंडी ठेवले नाही, सारं गाव घेऊन गेले ते.
अक्षरशः आमच्या घरामध्ये आमचं खाण्याचं पाण्याचं सगळं सामान होतं, मुलांच्या कपडे वगैरे सगळं होतं, ते घेऊन पण गेले आणि बाकी सगळं मोडून टाकलं.
सगळं घेऊन गेले.
तुम्ही तिथं बघू शकता, आमच्या खाण्याच्या वस्तू वगैरे सगळं त्यांनी दाबून टाकलेले त्याच्या खाली.
आता राहायचं बघा, पोरांना कुठं ठेवायचं काय?
सगळ्या सापरा खाली दाबून टाकले.
आणि आमच्या.